खोकी संघटना गणेशोत्सव मंडळाकडून सहाव्या दिवशी जिना यहाँ मरणा यहाँ या सजीव देखाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीच्या आनंद टॉकीज शेजारील खोकी संघटना गणेशोत्सव मंडळाकडून पाचव्या दिवशी स्वर्गीय राज कपूर यांच्यावर आधारित जिना यहाँ मरणा यहाँ हा सजीव देखावा साकारण्यात आला होता. खोकी संघटना गणेशोत्सव मंडळाकडून गेल्या बेचाळीस वर्षापासून सजीव देखाव्याची परंपरा टिकवून ठेवण्यात आली आहे. आज त्रेचाळीसाव्या वर्षी ही मंडळाने सजीव देखावे सुरू ठेवले आहेत. मंडळाचे संस्थापक भीमराव चव्हाण यांनी या सजीव देखाव्याची परंपरा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सुरू केली होती. आज मंडळाचे विद्यमान अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी ही परंपरा अखंडपणे पुढे कायम ठेवली आहे. पाचव्या दिवशी सादर करण्यात आलेला जिना यहाँ मरणा यहाँ या देखाव्यास गणेश भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारोंच्या संख्येने गणेश भक्तांनी या देखाव्याचा भेट देत आनंद घेतला. या देखाव्यामध्ये स्वर्गीय राज कपूर यांची भूमिका दीपक चव्हाण यांनी साकारत अनेक सामाजिक संदेश सुद्धा यावेळी देण्यात आले. या देखाव्याचे संयोजन मंडळाचे कार्याध्यक्ष सतीश चव्हाण, सचिव राजू गडकरी, उपाध्यक्ष गणेश चव्हाण, मंडळ सदस्य राहुल चव्हाण, सोन्या वळीव, तुषार भंडारे, ओम चव्हाण, अरुण अडसुळे, ओंकार गायकवाड, पृथ्वीराज चव्हाण, सुरेश चव्हाण, शंभूराज चव्हाण, आरिफ शेख आदींनी केले होते.
आपलं हे मंडळ हे खरोखर कष्टकऱ्यांचं, खोकीधारकांचं, छोटे मोठे विक्रेत्यांचं आणि गेली त्रेचाळीस वर्ष अविरत सेवा करणारं हे मंडळ आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण सगळेजण इथं दहा पंधरा मिनिटं बसलोय, खरं ते मगाशी म्हणजे साधारण साडेसात आठ वाजल्यापासून कंटिन्युअस ऍक्टिंग करतात, वेगवेगळे हावभाव चेहऱ्यावरती आणतात. तर ही सोपी गोष्ट नाही आहे, प्रचंड कष्टाचं काम आहे आणि ती आतनच एक तडप असल्याशिवाय किंवा हार्टपासून असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि त्रेचाळीस वर्ष असंच त्यांनी प्रबोधन केलेलं आहे. त्यांच्या बाबांनी, त्यांच्या काकांनी, सगळ्यांनी मिळून प्रबोधनाचं काम केलेलं आहे. आज तेही फार मोठं काम करतात. सगळे बंधू त्यांचे, सगळे गणेश असतील, सतीश असतील, स्वतः हे असतील आपले दीपक असतील, किंवा सगळेच त्यांचं घरदार सगळं पत्रकारितेमध्ये आहे, प्रबोधनामध्ये आहे, स्वतः स्वच्छता दूत आहेत, खूप चांगला चांगले उपक्रम करतात. आज विजयंत मंडळातर्फे आम्ही एक छोटासा त्यांचा सत्कार करतोय सगळ्यांच्या साक्षीने.
नमस्कार, मी शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण आणि गेल्या त्रेचाळीस वर्षापासून खोकी मालक संघटना गणेशोत्सव मंडळ हे सजीव देखाव्यातून वेगवेगळ्या माध्यमातून प्रबोधन करत आहे, सामाजिक संदेश देत आहे. त्रेचाळीस या वर्षी सुद्धा आम्ही ही परंपरा कायम ठेवलेली आहे. आमचे वडील कैलासवासी भीमराव चव्हाण यांनी या चौकामध्ये या मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली केली आणि आज त्याचं रोपटं आम्ही मोठ्या वृक्षात याचं रूपांतर झालेलं आहे. आणि आज त्रेचाळीस या वर्षी सुद्धा गेले चार दिवस आपण वेगवेगळे देखावे पाहिलेले आहेत, प्रबोधनपर देखावे पाहिलेले आहेत. यामध्ये मीच वेगवेगळ्या भूमिका केल्या होत्या. पहिल्या दिवशी संत गाडगेबाबांची भूमिका मी साकारली होती, कडक लक्ष्मीची भूमिका मी साकारली होती आणि आज जे संपूर्ण चित्रपटसृष्टीला एक इतिहास गाजवणारा कलावंत जो आहे स्वर्गीय राज कपूर यांची भूमिका मी आज साकारलेली आहे. कारण ही भूमिका इतकी सोपी नाही आहे आणि तो व्यक्ती, तो कलाकारही इतका मोठा आहे की आम्ही त्याच्या थोडासा सुद्धा नखाला आम्ही लागू शकणार नाही. तरी सुद्धा आम्ही एवढ्या महान कलाकाराचे या ठिकाणी अनुकरण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सामाजिक संदेश या स्टेजवरून सर्व सांगलीवासियांना दिलेले आहेत. सामाजिक संदेशातून आम्ही आमचे देखावे सादर करतो आणि हेच आमच्या या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. गेल्या पाच सहा दिवसापासून सर्वच गणेश भक्तांनी आमच्या मंडळाला वेळोवेळी भेट देऊन आमचे देखावे पाहिलेले आहेत, आमच्या देखाव्याचं कौतुक केलेलं आहे. असंच कौतुक या पुढच्या काळात सुद्धा आपल्या सर्व गणेश भक्तांचं आम्हाला मिळावं अशी अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करतो. कारण हा आमचा या वर्षीचा शेवटचा देखावा आहे आणि पुन्हा आपण पुढच्या वर्षी याच ठिकाणी या स्टेजवर वेगळ्या भूमिकेत वेगळे विषय घेऊन आपण येणार आहोत. तोपर्यंत मी सर्वांना म्हणतोय, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तुम्ही पत्रकार असून आज देखावा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही करत आहे, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
नक्कीच पत्रकार हा समाजाचा एक दिशादर्शक असतो. समाजाला दिशा देण्याचं काम हा पत्रकार करत असतो आणि मी समाजाला दिशा देण्याचं काम करत आहेच. याचबरोबर कलेच्या माध्यमातून, या कलेच्या माध्यमातून लोकांपर्यंत वेगवेगळ्या प्रबोधनात्मक गोष्टी समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपण देखाव्याच्या मध्ये मध्ये बघितलं असेल की मी सामाजिक अनेक संदेश दिलेले आहेत. यामध्ये हेल्मेट वापरा, मुली वाचवा, याचबरोबर पर्यावरण रक्षण, झाडे लावा, ह्या अनेक गोष्टींचा मी वापव आणि संदेश या निमित्तानं दिलेला आहे. आणि नक्कीच स्वर्गीय राज कपूर यांची जी भूमिका आहे ही भूमिका सादर करत असताना लोकांच्या मध्ये एक वेगळी मनामध्ये स्वर्गीय राज कपूर यांच्याबद्दलची भावना आहे, ती भावना सुद्धा मी या निमित्तानं माझ्या एक्सप्रेशनच्या निमित्तानं व्यक्त करतोय. आणि त्याच भावनेतून आज समाज प्रबोधन सुद्धा आम्ही एक पत्रकार म्हणून मी असेल, माझे बंधू असतील आणि आमचं संपूर्ण चव्हाण अडसुळे कुटुंब असेल, गायकवाड कुटुंब असेल, या सर्वांनी मिळून या उत्सवाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं आकार दिलेला आहे. आणि नक्कीच या पुढच्या काळात सुद्धा परमेश्वर गणपती बाप्पा सर्वांना सुखी ठेवो आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही चांगला उत्सव करण्याची ताकद ही सर्वांना देवो, इतकीच माझी अपेक्षा आहे.